सातारा इथे सभा चालू असताना अचानक मनोज जरांगे पाटलांचा हात थरथरू लागला आणि त्यांना अचानक त्रास होऊ लागला. तर हे कोण आहेत मनोज जरांगे पाटील? maratha sangharsha yodhha, मराठ्यांच्या आरक्षणासाठी झटणारा योद्धा मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षणामुळं हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उदयास आले आहेत. त्यांनी मराठा आरक्षण आंदोलनासाठी खूप खूप मोठा त्याग केला आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील मातोरी गावचे आहेत खरे म्हणजे ते. यांनी सुरुवातीला काँग्रेस पक्षात काम केले. नंतर त्यांनी काँग्रेस पक्ष सोडून देऊन शिवबा नावाची संघटना स्थापन केली. मराठ्यांच्या हक्कासाठी व न्यायासाठी लढायचे काम ही संघटना खरं म्हणजे काम करते. जरांगे पाटील हे प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये बसले आहेत. मराठी समाजाला न्याय भेटावा, आरक्षण भेटावं म्हणून वयाच्या जवळपास आतापर्यंत बावीस वर्षापासून त्यांचा लढा चालू आहे. मराठी समाजासाठी आज जरांगे पाटील हे पाच, सात, एकवीस, सतरा, सहा अशी कित्येक उपोषणे केली आहेत त्यांनी. पाच दिवस त्यांच्या पोटात अन्नाचा कण देखील नाही, शरीरात पाण्याचा थेंब देखील नाही. कुणासाठी? तर फक्त मराठा समाजासाठी. मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून त्यांचं म्हणणं तरी काय आहे? आमचा अधिकार आम्हाला द्यावा. जरांगे पाटलांसारखा योद्धा चारशे ते पाचशे वर्षानंतर महाराष्ट्राच्या भूमीवर जन्माला येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यानंतर जर कोणी जन्माला आला असेल तर मनोज जरांगे पाटील. सगळ्या समाजाचं म्हणणं आहे की मराठ्यांना आरक्षण द्या. त्याग कशाला म्हणतात ते मनोज दादांकडून कडं पाहिलं की कळतं, त्यांच्या डोळ्यात पाहिलं की कळतं. त्यांना मारण्याचा प्लॅन केला होता सरकारने. आंतरवलीमध्ये पुन्हा एकदा इतिहास पाहायला आपल्याला मिळाला. उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे म्हणून दुसऱ्याच एका व्यक्तीला उचलण्यात आलं, दवाखान्यात नेलं आणि आणि ज्यूस प्यायला दिला. खिशात थोडेफार पैसे टाकले. सकाळी विचारलं, जरांगे पाटील तुम्हीच आहात का? तुही ती व्यक्ती म्हणाली, मी नाही, जरांगे पाटलांचं उपोषण चालू आहे. ते म्हणाले, तुम्ही कोण आहात मग? तो म्हणाला, थंडी वाज थंडी मला वाजू लागली म्हणून त्यांच्या गादीवर जाऊन मी झोपलो होतो. आणि त्या व्यक्तीचं नाव होतं विजय धांगे, धांजे म्हणजे धांगे किंवा धांजे म्हणतात आणि त्याला लोक विजय भाऊ पण म्हणतात. तर हे पहा, असं आहे सरकारचं षडयंत्र. आणि मनोजदादा मागतात तरी काय? फक्त आणि फक्त अधिकार, जो की आहे आपल्या संविधानामध्ये आहे. कुणबी हाच शेतकरी हाच कुणबी आहे आणि कुणब्यांना आरक्षण आहे ओबीसीतून, एवढंच मागतायत.
मराठा समाजाला आज आरक्षण भेटत नाही. महाराष्ट्राचे कित्येक तरुण आहेत जे की M P S C, U P S C देतात, पण खूप टक्केवारी लागत असल्यामुळं आणि आरक्षण नसल्यामुळं त्यांचा नंबर लागत नाही. शेवटी तेच तेच पोरं शेतात राबतात, सुशिक्षित बेकार म्हणून काही नुसते बोंबलत फिरतात. आरक्षण नसल्यामुळं आज नव्वद टक्के मार्क्सवालं पोरगं म्हशीच्या मागं आणि पन्नास टक्केवालं जवळपास ज्याला फक्त पन्नास टक्के ते अधिकारी म्हणून खुर्चीवर बसलेत. याचं फक्त एकच कारण, मराठ्यांना आरक्षण नाही. आणि याचसाठी आंतरवली सराटी येथे मनोजदादा जरांगे पाटील हे आरक्षणासाठी लढतायत. मनोजदादा हे तर दिवस अन्न पाणी न घेता कित्येक दिवस न खाता उपोषण केले. मराठ्यांना आरक्षण भेटावं म्हणून केवळ मराठ्यांचेच लेकरं मागं पडले आहेत. इतर जातीचे पोरं पहा, कुणी पी एस आय, कोणी I P S, कुणी म्हणजे असं कलेक्टर, खूप काही खूप मोठ्या मोठ्या खुर्चीत आणि पदावर बसले आहेत. पाहिलं तर आरक्षण हा मराठ्यांचा अधिकार आहे. आपण कोणाला भीक मागत नाही आणि अधिकार जपावा ही शिवरायांची शिकवण आहे आणि तो अधिकार आपल्याला भेटलाच पाहिजे. मनोजदादांचं एवढंच म्हणणं आहे की आपल्या लेकरांचा घास आपल्याच लेकरांच्या तोंडात गेला पाहिजे. हा आपला अधिकार आहे. आपल्या लेकरांचं भविष्य जर अंधारात टाकायचं नसेल तर मराठ्यांनी मनोज दादांना साथ दिली पाहिजे. एकजूट होण्याची गरज आहे मराठ्यांची. पहिल्या वेळेस आंतरवली सराटी येथे ज्यावेळेस मनोजदादा आरक्षणाला बसले होते त्यावेळेस एका रात्री अडीचशे पोलीस आले आणि आरक्षण बंद करा म्हणून सांगितलं. परंतु फक्त सात का नऊ व्यक्ती होत्या, त्यांनीही ऐकलं नाही म्हणून त्याच रात्री तेच पोलीस दीड हजार पोलीस घेऊन बरोबर आले. तरी पण मनोजदादा हे एक तिळभरही मागं हटले नाहीत किंवा भिले नाहीत. खरंच त्यांच्यावरती खूप खूप थोर व्यक्तिमत्व आहे. जर एका एका ठिकाणी सभा चालू असेल तर सकाळचे अकरा तर रात्रीचे एकपर्यंत उभा राहून ते केवळ मराठी समाजाला आरक्षण भेटावं म्हणून सभेमध्ये बोलतात आणि आरक्षणाविरुद्ध लढा देत आहेत. खरंच त्यांच्यावर एक छोटीशी एक कविता बोलते. जरांगे पाटील माणूस लई चांगला, जरांगे पाटील माणूस लई चांगला, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. सरकारला खर सरकारला खरंच मनोज जरांगे पाटलांनी घाम फोडला. आणि जसं जसं लाकडांमध्ये चंदनाची कोणतंच लाकूड बरोबरी करू शकत नाही, प्राण्यांमध्ये वाघाची लांडगा बरोबरी करूच शकत नाही, तसंच जरांगेचं कुणी वाकडं करू शकत नाही, कारण त्यांच्याबरोबर अख्खा महाराष्ट्रातील मराठवाड्यातील मराठा समाज उभा आहे.
कारण हा मराठ्यांचा थवा केवळ स्वतःच्या हक्कासाठी लढत आहे. कोणाच्या बापाचं काहीही को घेऊ घेत नाही आहे, तर हक्काचं आरक्षण मागत आहेत. <clears throat> आंतरवालीमध्ये बहिणींचे ज्यावेळेस डोके फोडले, छोट्या छोट्या लेकरांना लाथा मारल्या, पिंढऱ्यांना त्यांच्या लेकरांच्या तीन तीन गोळ्या मारल्या, त्यावेळेस सरकारने हे मुद्दाम डाव साधला होता. चोवीस वर्षाच्या मुलाला फुफ्फुसात तीन छरे मारले. मोठे मोठे पुढारी माना घालतात खाली, जवा निघाली बाहेर जरांगे पाटलांची स्वारी. हे आहेत माझे आज दैवत, महाराष्ट्राचं दैवत मानू लागलीत आहेत केवळ मराठी लोक. कारण कित्येक कित्येक मुलांनी परीक्षा देऊन देखील त्यांचे नंबर न लागल्यामुळं आत्महत्या केलेल्या आहेत, कित्येक बळी गेलेले आहेत. हे सर्व काही थांबलं पाहिजे, मराठ्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे.